नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून दोनशे सत्याहत्तर तोफांचे संग्रहालय, देवगिरी किल्ला, दौलताबाद, जिल्हा संभाजीनगर या तोफांच्या संग्रहालयाविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. भारतीय पुरातत्व विभागातर्फे ऐतिहासिक देवगिरी किल्ल्यावर पुरातन तोफाचे भव्य संग्रहालय साकारण्यात आले आहे. या संग्रहालयाचे उद्घाटन भारतीय पुरातत्व विभागाचे प्रादेशिक संचालक एम नंबीराजन यांच्या हस्ते करण्यात आले. मोठ्या बुरुजावर अवजड तोफा कशा पोहोचल्या असतील, पानिपतच्या पहिल्या युद्धात वापरली गेलेली तोफ आणि नंतर तोफ बांधणीत होत गेलेले बदल असा तोफांचा इतिहास उलगडत खुलदाबाद येथील देवगिरी किल्ल्यावर दोनशे सत्याहत्तर तोफांचा अभ्यास औरंगाबाद पुरातत्व विभागाने पूर्ण केला आहे. देवगिरी किल्ल्यावरील पुरातन तोफांचे संग्रहालय, छत्रपती संभाजीनगर. तुम्ही कधी ना कधी देवगिरी किल्ल्यावर गेले असतालच, पण या किल्ल्यावर किती तोफा आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? देशातील पहिले खुले तोफ संग्रहालय याच ठिकाणी असून अगदी किल्ल्याच्या प्रवेशद्वारापासून तर उंच अशा शेवटच्या टोकापर्यंत तुम्हाला तोफाच तोफा पाहायला मिळतील. भारतीय पुरातत्व सर्वेक्षणतर्फे ऐतिहासिक देवगिरी म्हणजेच दौलताबाद किल्ल्यावर तोफांचे भव्य असे संग्रहालय साकारण्यात आले आहे. चांद मिनार समोरील जागेत हे संग्रहालय आहे. देशातील अशा प्रकारचे पहिले खुले तोफ संग्रहालय असल्याचे सांगितले जाते. किल्ल्यावर किती तोफा? देवगिरी किल्ल्यावर एकूण दोनशे एकोणसत्तर तोफा आहेत. काही तोफा प्रवेशद्वाराजवळ महाकोट आहेत. चांद मिनारसमोर खुल्या संग्रहालयात त्रेपन्न तोफा आहेत. किल्ल्यावर ठिकठिकाणी बुरुजावर तोफा आहेत. काही तोफा किल्ल्याच्या आतमध्ये ठेवण्यात आल्या आहेत. किल्ल्याच्या सर्वात वरच्या भागात काळा पहाड तोफ आहे. किती दूरपर्यंत मारा, कोणत्या धातूचा वापर केला? साडेतीन किलोमीटर अंतरापासून ते नऊ किलोमीटर अंतरापर्यंत मारा करणाऱ्या तोफा देवगिरी किल्ल्यावर आहेत. लोखंडी ओतीव तोफा, पंचधातूच्या ओतीव तोफा, मिश्र पद्धतीने बनवलेल्या बांगडी तोफा या किल्ल्यावर दिसून येतात.
या तोफांचे वजन तब्बल चौदा टन. देवगिरी किल्ल्यावर सर्वाधिक म्हणजेच चौदा टन वजनाची एक तोफ आहे. ही तोफ म्हणजेच मेंढा तोफ. या तोफेची नऊ किलोमीटर अंतरापर्यंत मारा करण्याची क्षमता आहे. ही तोफ पंचधातूपासून बनवण्यात आल्याचे गाईड सांगतात. पर्यटकामध्ये उत्सुकता. किल्ल्यावर एकूण दोनशे एकोणसत्तर तोफा आहेत. या तोफाविषयी पर्यटकामध्ये उत्सुकता पाहायला मिळते. तोफ कशी बनवली, किल्ल्यावर कशी आणली, किती वजन आहे असे अनेक प्रश्न पर्यटक विचारतात, असे सिराज शेख गाईड देवगिरी किल्ला हे सांगतात. देवगिरी किल्ल्यावरील तो मेंढा तोफ ही एक प्राचीन आणि शक्तिशाली तोफ आहे, जी किल्ल्याच्या संरक्षणासाठी वापरली जात असे. या तोफेला किल्ला शिकन, किल्ला तोडणारी तोफ असेही म्हटले जाते, कारण ती शत्रूच्या किल्ल्यांना भेदण्यास सक्षम होती. ती लाकडी तोफ नाही तर लोखंडी तोफ आहे, ज्यामध्ये पंचधातूचा वापर केलेला आहे. मेंढा तोफेची वैशिष्ट्ये. रचना. ही तोफ चारही दिशांना फिरवता येईल अशा पद्धतीने बसवलेली आहे. या तोफेचे मागच्या बाजूस असलेल्या मेंढ्याच्या तोंडावरून तिला मेंढा तोफ असे नाव मिळाले आहे. ही पंचधातूची तोफ आहे आणि तिची सुमारे लांबी तेवीस फूट आहे. या तोफेचा इतिहास. औरंगजेबाच्या काळातील ही एक महत्त्वाची तोफ आहे, ज्यावर औरंगजेबाचा उल्लेख सापडतो. तोफ बनवणाऱ्यांचे नाव मुहम्मद हुसेन अमल ए अरब असेही यावर कोरले आहे. या तोफेचा उपयोग मुस्लिम शासक या तोफेचा तोफ किल्ला शिकन म्हणजेच किल्ला तोडणारी तोफ म्हणत असत. या किल्ल्यावरील बुरुज हा खास या तोफेसाठीच बांधलेला असावा असे दिसते, कारण येथून देवगिरी किल्ल्याचा खंदक स्पष्ट दिसतो. संग्रहालय. दौलताबाद किल्ल्यावरील खुल्या तोफखानाचा संग्रहालय या ठिकाणी आढळतो. थोडक्यात, मेंढा तोफ किल्ले देवगिरीवर असून याचे वजन चौदा टन आहे. दुर्गा तोफ ही दौलताबाद किल्ल्यावर असलेली एक ऐतिहासिक तोफ आहे, जी किल्ल्याच्या सर्वात उंच ठिकाणी आहे आणि तिच्या मोठ्या आकारामुळे ती ओळखली जाते. ही तोफ मध्ययुगीन काळातील तोफांच्या संरक्षणाचे एक महत्त्वाचे उदाहरण आहे.
जी किल्ल्याच्या संरक्षणासाठी वापरली जात असे. स्थान दौलताबाद देवगिरी किल्ला. आकार ही एक मोठी आणि मजबूत तोफ आहे. उपयोग किल्ल्याच्या संरक्षणासाठी आणि शत्रूवर मारा करण्यासाठी तिचा उपयोग केला जात असे. वैशिष्ट्य ही तोफ फिरवता येण्यासारखी आहे, ज्यामुळे तिची मारक क्षमता वाढते. ऐतिहासिक महत्त्व ही तोफ आणि तिच्यासारख्या इतर तोफा मध्ययुगीन भारतीय तोफांच्या इतिहासाचा महत्त्वाचा भाग आहेत. दुर्गा तोफ ही तोफ दौलताबाद किल्ल्याच्या सर्वात उंचावर ठेवलेली आहे. आसपासच्या मोकळ्या मैदानातून आणि डोंगर व दऱ्यातून येणाऱ्या शत्रूपासून लांबूनच लक्ष्य साधण्याकरता या तोफेला एका उंच आणि मजबूत बुरुजावर ठेवण्यात ठेवले गेले होते. या तोफेच्या मध्यभागी असलेल्या केंद्रित अक्षामुळे हिला वर खाली तसेच आवश्यकतेनुसार उजवीकडे डावीकडे सहज फिरवता येत असे. या तोफेची मारक क्षमता सामान्यतः जवळपास दोन किलोमीटर आणि अधिकतम तीन पॉईंट पाच किलोमीटर मानले जाते. नळीच्या आतील व्यास अठरा सेंटीमीटरचा आहे, तर संपूर्ण लांबी पाच पॉईंट ब्याऐंशी मीटर आहे. तसेच ही तोफ मिश्र धातू आणि बाह्य आवरणात तांब्यापासून बनवलेली आहे. तोफेचे मागील भागात सजावटी अलंकर अलंकरण केलेले आहे. तसेच देवनागरी लिपीमध्ये श्री दुर्गे अंकित केले आहे. ह्या तोफेची स्थिती किल्ल्याच्या सुरक्षिततेला मजबूत आणि सदृढ आधार देत असावी. देवगिरी किल्ल्यावरील काळा पहाड तोफ ही एक प्रसिद्ध तोफ आहे, जिचे खरे नाव मेंढा तोफ आहे. ही तोफ किल्ल्यावर असलेल्या तोफखाना संग्रहालयातील एक महत्त्वाची तोफ आहे आणि ती चौदा टन वजनाची आहे. काळा पहाड मेंढातोप तोफेची माहिती. वास्तविक नाव नाव मेंढातोप हेच या तोफेचे खरे नाव आहे. स्थान ही तोफ किल्ल्याच्या सर्वात वरच्या भागात एक गोल चौथऱ्यावर ठेवलेली आहे. वजन या तोफेचे वजन तब्बल चौदा टन आहे, ज्यामुळे ती किल्ल्यावरील सर्वात जड तोफ आहे. वैशिष्ट्य ही तोफ पंचधातूंनी बनवलेली असून तिची मारक क्षमता अनेक किलोमीटरपर्यंत आहे. बाह्य स्वरूप तोफेवर पर्शियन भाषेत कोरलेली माहिती आढळते. इतर तोफा किल्ल्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या लोखंडी पंचधातूच्या आणि मिश्र पद्धतीने बनवलेल्या तोफा आहेत आणि या सर्व तोफा या देवगिरी किल्ल्यावरील तोफाचे संग्रहालय यामध्ये पर्यटकांना पाहण्यास मिळतात. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.